आमची एकच मागणी आहे की ह्या देशामध्ये जो बोकाळलेला भ्रष्टाचार आहे काही लो लोकांना मागे इडी लावते की ती भाजपमध्ये गेली की ईडी संपून जाते काही लोकांना मागा बीडी लावते की ती वडायचे झाले की कोण संपलेला नसतो आज शरद पवारचा पुतणा अजित पवार फुटला सूर्य झालं पाहण्यासाठी इकडं दैरिश मोहिते पाटील गेल्या वेळेला इकडं आणि आज तिकडं आमचं एकच म्हणणं आहे ह्या देशात राजकारण स्वार्थ म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करायला लागलेले आहेत आमचं एक म्हणणं आहे की मराठा आरक्षण आम्हाला मिळलं पाहिजे आणि बोकाळल्याला बोकाळल्याला ही जी देशामध्ये दे बोकाळल्याला अर्थकारण आहे अर्थकारण संपलं पाहिजे गोरगरिबांना अर्थकारण मिळालं पाहिजे ह्या राज्यातल्या सरकारला किंवा देशातल्या सरकारला आमची एकच विनंती आहे होती आणि आज ही राहील की आता ही देवाला भेकती गा नाही ती भेट ही कुणाला सामान्य माणसाला भेके भेट नाही ती ही फक्त आता शेवटचा टोक आहे यमदेवाचा देवाचा आणि ही यमालाच भेटली म्हणून आम्ही यमाच्या गेटअप मध्ये इथं आलोय नेमका निंबाळकर तर काय देणं घेणार आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे ओफीसी न दिलं पाहिजे आरक्षण देणारे लोक आज आजपर्यंत जरा थांबा आजपर्यंत मग इथे पटला चुलता इजयशी होता की सत्तेत त्याच्यानंतर हे हिंदूराव निंबाळकर होता की सत्तेत बघा बघा समा, समाज समाजात काम करणारी पोरं ह्यायची का नाहीती काय हायती का नाही ते समाजात काम करणाऱ्या पोराला कुठेतरी उभा राहिलं पाहिजे पण आमचं म्हणणं काय समाजात मी राहू द्या देशात जर कुणाला भेज असेल हे तर यमाला भेटली म्हणून आम्ही आलो आहे आमचं मराठा आरक्षण आणि बोकाळ्याला भ्रष्टाचार या दोनच विषयावरती लोक आम्ही लोकसभेत जाणार आम्हाला बाकीच काहीच माहित नाही पुढचे काय मुद्दे असणार आहेत लोकसभेचे तुमच्या आमचं मराठा आरक्षणासाठी आम्ही दिल्लीत चाललोय आणि बोकाळ्याला आरक्षण थांबवून एवढे दोनच मुद्दा आहेत आमचा बाकी काय हे मुद्दा नाही आमचा